नमस्कार, Life Predictor या युट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत पितृपक्षात न चुकता ही चार कामे करा, घराची, मुलांची, पतीची प्रगती होईल. आपल्या सनातन हिंदू धर्माच्या कालगणनेनुसार आपले सण मानवाच्या विकासासाठी आणि हितासाठी खूप अभ्यास करून पूर्वजांनी, ऋषीमुनींनी आखून दिलेले आहेत. म्हणजे कधीही दुःखाचा व सुखाचा अतिरेक होऊन कंटाळा वाटू नये अशी त्याची आखणी आहे. मृत्यूनंतर आत्म्याचा एक नवा प्रवास सुरू होतो. हिंदू धर्मामध्ये पितृपक्षाला विशेष महत्त्व दिले जाते. पितृपक्षामध्ये कोणत्याही प्रकारचे शुभकार्य केले जात नाही. पितृपक्ष किंवा श्राद्ध पक्षाला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. पंचांगानुसार दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेपासून पितृपक्षाची सुरुवात मानली जाते आणि ती अश्विन महिन्याच्या अमावस्येला संपते. पितृपक्षाचे पंधरा दिवस खूप शुभ मानले जातात. असे म्हटले जाते की या काळात पूर्वजांसाठी तर्पण, श्राद्ध आणि पिंडदान केल्याने पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते आणि पितृदोषापासूनही मुक्तता मिळते. मान्यतेनुसार असे केल्याने पूर्वज प्रसन्न होतात, ज्यामुळे जीवनात कधीही कोणत्याही गोष्टीची कमतरता भासत नाही. यावर्षी पितृपक्ष महिना म्हणजेच भाद्रपद सात सप्टेंबर रोजी पहाटे एक वाजून एक्केचाळीस मिनिटांनी सुरू होणार आहे. तो सर्व पितृ अमावस्येला म्हणजेच एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपेल. पितृपक्षात दररोज सकाळी आणि संध्याकाळी दक्षिणेकडे तोंड करून पूर्वजांच्या नावाने दिवा लावावा. असे मानले जाते की पितृपक्षात पूर्वज दक्षिण दिशेकडून पृथ्वीवरील त्यांच्या नातेवाईकांकडे येतात. तसेच ज्या दिवशी पूर्वजांचा श्राद्ध सोहळा केला जातो त्या दिवशी दक्षिणेकडे तोंड करून पूर्वजांना आवाहन देखील केले जाते. पितृपक्षात यज्ञ, अनुष्ठान किंवा इतर धार्मिक कार्य करू नयेत. या काळात पूर्वजांचे स्मरण करून त्यांची पूजा केली जाते, त्यांच्यासाठी श्राद्ध केले जाते. पितृपक्षाच्या काळात सर्व पूर्वज पृथ्वीवर राहतात आणि त्यांची मुले त्यांच्यासाठी श्राद्ध, नैवेद्य किंवा पिंडदान इत्यादी करतील अशी त्यांची अपेक्षा असते. यापैकी काही केल्याने ते तृप्त होतात आणि आशीर्वाद देऊन परत जातात. जे लोक आपल्या पूर्वजांना संतुष्ट करत नाहीत त्यांना शाप मिळतो असे मानले जाते. त्यामुळे त्यांना त्यांच्या जीवनात अनेक प्रकारच्या समस्या निर्माण होतात. पितरांच्या शापामुळे मुलांच्या सुखातही बाधा येते. पितृपक्षाचे काही नियम आहेत ज्यांचे पालन करणे आवश्यक आहे. जाणून घेऊया पितृपक्षात काय करावे व काय करू नये. पितृपक्षात काय करावे? पितृपक्ष सर्वप्रथम आपल्या पूर्वजांचे स्मरण करावे लागते. जर तुम्ही पितृपक्ष तुमच्या पूर्वजांना तर्पण, अर्पण म्हणजे पिंडदान करावे. पितरांना पिंडदान करताना काळे तीळ, फुले, दूध, कुश गवत पाण्यात मिसळून त्यांना अर्पण करा. कुश वापरल्याने पितर लवकर तृप्त होतात.
ज्या लोकांच्या कुंडलीत पितृदोष आहे त्यांनी या काळात गया, उज्जैन आणि इतर धार्मिक स्थळांवर पिंडदान करावं असं म्हणतात. ब्रह्मचर्याचं पालन करून श्रद्धापूर्वक नियत निर्म करावे. पितृपक्षात दररोज स्नानाच्या वेळी पूर्वजांना जल अर्पण करावे, त्यामुळे त्यांचा आत्मा तृप्त होऊन आशीर्वाद देतो. धार्मिक मान्यतेनुसार पितृपक्षाच्या सर्व दिवशी पितरांसाठी अन्न ठेवा. हे अन्न गाय, कावळा, कुत्रा इत्यादींना द्या. असे मानले जाते की त्यांच्याद्वारे हे पूर्वजांपर्यंत पोहोचते. पितृपक्षात पूर्ण भक्तीने गायीला चारा खाऊ घाला, यामुळे पितर संतुष्ट होतात. पूर्वजांचे श्राद्ध सकाळी साडे अकरा ते अडीच या वेळेत करावे. दुपारी रोहिणी आणि कुतुब मुहूर्त हे श्राद्धासाठी उत्तम मानले जाते. पितृपक्षामध्ये पूर्वजांची देवता आर्यमालाला जल अर्पण करावे. ती आनंदी असते तेव्हा सर्व पूर्वजही आनंदी आणि समाधानी होतात. पितृश्राद्ध करण्याच्या दिवशी डोके, केस, नखे यांची स्वच्छता जरूर करावी. आपल्या सामर्थ्यानुसार ब्राह्मणांना बोलवून तर्पण, पिंडदान, भोजन प्रदान केल्यानंतर दक्षिणा द्यावी. दैनंदिन पूजा अवश्य करावी. वर्षभर नियमित मंदिरात जाऊन देवदर्शन घेत असाल तर त्याचेही तुम्ही पालन करा. सात्विक भोजन करावे. सात्विक भोजन करावे म्हणजेच लसूण, कांदा यांचा वापर आहारात अजिबात करू नये. संपूर्ण पितृपक्षात आपल्या पूर्वजांच्या यशोगाथा गाव्यात, मोठ्यांचा सन्मान करावा व गुरुजनांची देखील पूजा करावी. दररोज आपल्या सामर्थ्यानुसार दुसऱ्याची मदत करणे देखील या काळात आवश्यक आहे. मुंग्यांसाठी साखर किंवा इतर गोड पदार्थ योग्य जागी ठेवावे. घराच्या छतावर किंवा स्वच्छ भांड्यात पाणी, अन्न व गोड वस्तू ठेवाव्यात. घरी श्वान असल्यास त्याची योग्य प्रकारे देखभाल करावी. आपल्या घरी श्वान नसल्यास बाहेरच्या श्वानाला दुपारी पोळी भाकरी जरूर द्यावी. आता पितृपक्षामध्ये काय करू नये? पितृपक्षामध्ये लसूण, कांदा, मांस, मद्य इत्यादींचं सेवन करू नये. या काळात वडीलधाऱ्यांचा आणि पूर्वजांचा अपमान करू नका, यामुळे पितृदोष होऊ शकतो. पितृपक्षात स्नानाच्या वेळी तेल इत्यादींचा वापर करण्यास मनाई केली जाते. आपल्या घरात कोणतेही धार्मिक किंवा शुभ कार्य जसे की मुंडन, लग्न, गृहप्रवेश, नामकरण इत्यादी करू नका. पितृपक्षाच्या काळात अशा गोष्टी करणे अशुभ असते. झाडू. धार्मिक मान्यतेनुसार झाडू हे देवी लक्ष्मीचे प्रतीक आहे. पितृपक्षात झाडू खरेदी केल्याने धनहानी होऊ शकते, कारण हा काळ शुभ मानला जात नाही. मीठ हे लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. याशिवाय ते शुभप्रसंगी आणि शुभ दिवशी खरेदी केली जाते, म्हणूनच पितृपक्षाच्या काळात ते खरेदी करू नये. मात्र या वस्तू स्वतःच्या वापरासाठी तुम्ही खरेदी करू नये. पितृपक्षात पितरांना अर्पण केल्यानंतर मोहरीचे तेल किंवा मीठ हे दानासाठी द्यायचे असेल तर ते तुम्ही तेव्हा विकत घेऊ शकता.
नवीन कपडे खरेदी करावे का? पितृपक्षात नवीन कपडे खरेदी करणे वर्ज्य मानले जाते, कारण पितृपक्षाच्या काळात पितरांना वस्त्र दान केले जाते. यावेळी अन्न आणि वस्त्र दान केल्याने पितर प्रसन्न होतात आणि व्यक्तीला समृद्धीचा आशीर्वादही देतात. तुम्ही या गोष्टी खरेदी करू शकता. पितृपक्षाच्या काळात नवीन घर, प्लॉट, फ्लॅट, नवीन कार इत्यादी खरेदी करता येते. यात कोणतीही मनाई नाही. किंवा मग तुम्ही अशा गोष्टींची बोलणी करू शकता. व्यवहार, पैशांची देवाणघेवाण नंतर करावी. तुमच्या प्रगतीवर देखील पूर्वज यामुळे प्रसन्न होतील असे मानले जाते. अशा परिस्थितीत तुम्ही या वस्तू खरेदी करू शकता, पण शक्यतो फक्त सौदा पक्का करणे, पूर्वतयारी आधी सर्व गोष्टी तुम्ही करू शकता. काही लोक पितृपक्षात नवीन कपडे खरेदी करणे आणि परिधान करणे देखील अशुभ मानतात. कोणाकडून उधार पैसे घेऊन कोणतेही कार्य पितृपक्षात करू नये. घर जुने असेल तर त्याची डागडुजी करण्याचे काम देखील पितृपक्षात करू नये. हे काम देखील या काळात वर्ज्य मानले जाते. फारच आवश्यक नसेल तर या काळात कपडे, दागिने, वस्तू ही खरेदी करण्याचे देखील लांबणीवर टाकावे. घरातील कोणताही भाग अंधारात राहू नये याची सगळ्यांनीच काळजी घ्यावी. कोणत्याही स्थितीत खोटे फसवण्याचे कार्य देखील पितृपक्षात करू नये. जर वर्षभरासाठी हा नियम पाळायला असला तरी देखील पाळावा. या काळात सोने किंवा चांदी इत्यादी खरेदी करणं देखील अशुभ मानलं जातं. पितृपक्ष किंवा श्राद्ध पक्षाच्या काळात नवीन घरात प्रवेश करणं अशुभ मानलं जातं. आपले मूळ खानदानची मर्यादा ओलांडून कोणतेही काम या काळात करू नये. तुम्ही स्वतः श्राद्ध करणारे नसाल, म्हणजे तुम्ही मोठे भाऊ श्राद्ध करणारे असतील तरीही वरील सर्व नियम तुम्ही पाळावेत. व्हिडिओ आवडला असेल तर आम्हाला प्रोत्साहन देऊन आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन अध्यात्मविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.